डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए हे ए ए ए ए ए ए. तुम्हाला वाटत असेल आज Vlogger Aashuu गाणं का म्हणाली हो. आज रात्रीचं पूर्ण स्वयंपाक केलं होतं मी आणि सकाळ सकाळ उठले, रेडी वगैरे झाले आणि पप्पा सोडले की हो ऑफिसला. हे लिफ्टाचं बटनला पण काय झालं बघा, प्रेसच होत नव्हतं बघा. तर ब्रेकमध्ये गेलो टेरेसवर, संजनीचं फोटोशूट करायचं होतं. मग ऑफिस सुटलं, दूध पाकिट घ्यायचं होतं घेतले आणि घरी गेले बघा. आणि घरी आल्यावर काय, पप्पा न्यूजच बघत होते नेहमीप्रमाणे. मग मस्तपैकी गरम गरम चहा केले आणि दूध तर खालीच गेलं बघा. आणि या आहेत आमची आत्या. आत्याने नवीन चष्मा घेतला ते दाखवत होती आत्या. आणि मम्मी केली होती एवढी मोठी बिड्या. आणि मग मी पण थोडं शूट केले, नंतर ना गरम गरम स्वयंपाक केले. पहिला तर भात लावले बघा, टमाट्याची चटणी केले ते मम्मी दाखवत होती व्लॉगमध्ये. आणि हे गरगट्टा केले बघा, पालक. पेपर्स कोणाला कोणाला पाहिजे डी एम करा, आपलं बिझनेस आहे बघा. आणि तुम्हाला तर एक सांगायचं राहिलंच बघा, तुम्हाला वाटत असेल स्वयंपाक तर कोण पण करतात, मी जास्त स्वयंपाक करत नाही, मी कधी कधी स्वयंपाक करते, त्यामुळे हा व्लॉग बनवलाय मी. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. Bye bye Solapurkar.